भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच भगवत प्राप्ती विधीमध्ये बाबांना सर्वोपरी सहकार्य करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी ह्या देखील बैठकीला उपस्थित आहेत, आईंना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित सन्माननीय श्री गिरधरजी लांजेवार साहेब, मार्गदर्शक नागभीड तथा माझे मार्गदर्शक या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. तसेच भेंडाळा परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय खेमजी तेलमासरे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. तसेच मंच मोठा आहे, त्यामुळे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळांतर्गत मंचावरील संपूर्ण मार्गदर्शक सर्व मार्गदर्शकांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालन करते आमचे मोठे बंधू दिगरे बंधू यांना माझा नमस्कार. तसेच मंचावरील सेवक परमपूज्य परमात्मा एक मंडळांतर्गत सर्व सेवक यांना माझा नमस्कार. उपस्थित सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. तर आतापर्यंत या ठिकाणी सुंदर असे अनुभव, बैठकीचा उद्देश सर्वांना माहित आहे. मानव जागृती, तत्व शब्द नियम आणि आलेले अनुभव या विषयावर बैठक होत असते. एकमेकाच्या विचारातून या ठिकाणी आपण जागृत होत असतो. तसेच आपल्या अनुभवातून जे आपल्याला मार्गात आलो त्या दिवशी पासून आजपर्यंत आपण सुखी आणि समाधानी जीवन जगत आहोत आणि ते कसे जगत आहोत, परमेश्वरी कृपेचा आपल्याला कसा परिचय आला, कसा अनुभव मिळाला आणि कोण्या पद्धतीने आपण जीवन सुखी जीवन जगत आहोत, त्या अनुभव या ठिकाणी आपण सादर करत असतो. तर असाच मला एक छोटासा अनुभव म्हणजे माझ्या जीवनात प्रॅक्टिकल अनुभव आला की परमेश्वरी कृपा जागृत आहे आणि ती कशी आहे. कारण बाबांनी म्हटलं कि भगवान कार्य करता है, वो दिखता नहीं. क्यों? क्योंकि वो निराकार है, अदृश्य है. उसे हम तत्व निश्चय और त्याग से देख सकते हैं और उसे प्राप्त कर सकते हैं. हम अपने अनुभव के माध्यम से हम अपने अनुभव के माध्यम से उनको गुणों को देखते हैं, तब हमें एहसास होता है और हमारा आत्मबल बढ़ता है कि हाँ, भगवान हमारे पास है और हम वो हमारी सुनता है. ऐसा से एक अनुभव मुझे आया.
त्यावेळेस मी मार्गात आलो, मोलमजुरी करायचा आणि एके दिवशी मला हवन कार्याला जाण्या जाण्याचा मौका मिळाला. त्यावेळेस मी मार्गाशी नवीन नवीन जुळलो होतो आणि एक सेवक माझ्यापर्यंत आला आणि मला म्हणतो, नव्या मासिक हवन कार्याला आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी आता मोलमजुरी करत असताना मला विचार आला की एका सरी कामावून जरी बंद होऊन गेलं किंवा काम सोडून गेलं तर कुठंतरी आपला नुकसान होईल किंवा आपला काम जाईल असा माझ्या मनात विचार आला. परंतु मी पुन्हा विचार केला आणि त्याला होकार दिला आणि होकार देऊन मी हवन कार्याला जाण्याची तयारी केली. हिवरा हिवरी या गावाला हवन कार्याला मला जायचं होतं. त्या सेवकाला सांगितलं मी की आपण आज हवन कार्याला निघून जाऊ. परंतु माझ्यापाशी जे टू व्हीलर होती ते टू व्हीलर मोटर मेकॅनिकलच्या दुकानात मी गेली होती. त्या ठिकाणी मला वायरिंगचं काम करायचं होतं आणि बरचसं गाडीचं काम करायचं होतं. परंतु मी त्या मोटार मेकॅनिकलला सांगितलं की माझी गाडी लवकर बनवून द्या, मला हवन कार्याला जायचं आहे. त्यावेळेस त्यांनी लवकर लवकर या लवकर जायच्या उद्देशाने मला मोटरसायकल बनवून दिली आणि मोटरसायकल बनवून दिल्याच्या नंतर मी ती मोटरसायकल त्यांच्या दुकानातून उचलली आणि नव्या हवन कार्याला निघून गेलो. आता हवन कार्य झाला, बैठक झाली आणि सायंकाळी सहाच्या सुमारात गावाकडे निघण्याची वेळ आली. भगवंताच्या नावाचा जयघोष केला, गाडीवर बसलो, त्या सेवकाला बसवलं, परंतु त्या गाडीला लाईट नव्हतं. त्या गाडीची बॅटरी हे मोटर मेकॅनिकलनी आपल्या दुकानातच काढून ठेवली होती आणि त्याची वायरिंग सुद्धा केली नव्हती. आता मला विचार आला की काम तर माझं अधुरं आहे आणि मला जायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या परिसरात माझे रिलेटिव्ह राहतात, मी त्या ठिकाणी मुक्काम करू शकत होतो, पण इकडं काम असल्यामुळे मुक्काम करण्याचा मला मौका नव्हता. आणि त्या ठिकाणी कमसे कम अर्धा तास आम्ही वेट केला. त्या ठिकाणी खेडा गाव आणि त्या गावात मोटर मेकॅनिकलची दुकान नाही आणि काही नाही. साडेचार साडेसहाचा टायमिंग झाला आणि मला विचार आला की आपण गावाकडे कसं जायचं आणि गावाकडे तर मला यायचे होतं आणि गाडीला लाईट नाही. भुयार ते उमरेड, उमरेड पासून तो गाव पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे, अंदर आहे.
तर मला काही सुचेनासं झालं. मी भगवंताला प्रणाम केलं प्रणाम केला आणि भगवंताला योग मागितलं की बाबा मला पुणे हद्दीत गावला जायचं आहे, तर तुम्ही मला माझे रक्षण करा. आणि मी मला असा मनात विचार आला की मी रस्त्याच्या कडेकडेने मेरे मेरेने गाडी आपली आस्ते आस्ते निघून जाईल, मला दहा ते अकरा वाजले तरी चालत जात. आणि तोच मनात भगवंताला प्रणाम केला, भगवंताला योग मागितलं, जयघोष केलं आणि निघलो. तर मी माझ्या मनात हेच धास्ती होती की आज सात ते आठ आठच्या टायमिंग झाला तर गाड्यांच्या लाईट माझ्या डोळ्यावरती पडेल आणि माझ्या गाडीला लाईट नाही. मी त्या गावमधून निघलो तेव्हापासून कितीदा तरी लाईट चालू करून बघितलं एक बोट आपल्या बोटांनी, पण त्या गाडीचा लाईट लागला नाही. उमरेडच्या गिट्टी खदानपर्यंत आलो, रोडच्या मेरे मेरेने चाललो, परंतु समोरून किंवा मागून वाहन आले नाही तर रस्ता बरोबर दिसत नव्हता. आणि अचानक पद्धतीने उमरेड काठी काठी आलो आणि अचानक पद्धतीने एक टिप्पर भर वेगात तिकडून येत होता आणि मी गाडी रोडवर चढवली होती. तो टिप्पर त्याची वेग असा एवढं होता, एवढ्या वेगाने टिप्पर आला की मला दिसेनासं झालं. आणि मी माझ्या मुखातून असा शब्द निघाला की भगवंत आता मी गेलो. आणि पटन माझ्या माझ्या मनात एकच धास्ती होती की ते बटन चालू बंद चालू बंद करत होतो मी. आणि पटन माझ्या त्या बटनावर बोट गेला आणि पटन लाईट लागला आणि मी साईडला मेरला गाडी उतरता उतरता माझी गाडी बचावली. आणि त्या लागलेल्या लाईटाच्या माध्यमातून, त्या प्रकाशाच्या माध्यमातून मी सुखरूप माझ्या घरपर्यंत आलो. मी पहिलंच सांगितलं की बाबांनी म्हटलं, बाबांचे शब्द आहे की भगवान कार्य करता है वो दिखता नहीं, मानव कार्य करता है वो दिखता है. इसलिए बाबा ने कहा है कि भगवान का कार्य भगवान करेगा, लेकिन मानव का कार्य मानव को ही करना. कशी परमेश्वरी कृपा आहे, दिसली नाही, पाहिलं नाही कुणी, पण लाईट लागला. आणि त्या माध्यमातून मला एक त्यावेळेस सुरुवातीला मी नवीन नवीन कार्याशी जुळलो होतो, त्यावेळेस मला परमेश्वराचा अनुभव मिळाला की परमेश्वरी कृपा जागृत आहे. आणि त्या माध्यमातून आस्ते आस्ते तत्व शब्द नियम काय आहे, आपल्या जीवनात कसे कर्म करायला पाहिजे, आपली कार्य प्रणाली कशी असायला पाहिजे, हे मी हळूहळू त्या ठिकाणून शिकण्याचा प्रयत्न केला. आणि जास्त नाही आणि मी काहीही शिकलो नाही. आज मी मला काहीही शिकलो नाही, मला तेवढं विशेष काहीच समजत नाही. परंतु ज्या गोष्टी माझ्या जीवनात मला कर्म करण्याकरता पाहिजेत किंवा मला जे नियम पाहिजे, जे विचार पाहिजे, हे बाबांच्या शिकवणीच्या माध्यमातून मला समजायला लागलं आणि त्या पद्धतीने मी माझे आज कर्म करण्याचा प्रयत्न करतो. निंबाळकर साहेबांनी खूप सुंदर उदाहरण देऊन सांगितलं की स्वतः आचरण करायला पाहिजे. बाबांनी शिकवण कशासाठी दिली की आपण जोपर्यंत आपल्या जीवनात आचरण करणार नाही. तत्व शब्द नियम बाबांनी जे दिले ते निवड विनंतीमध्ये म्हणण्यापुरतं किंवा सायंकाळी प्रार्थनेमध्ये म्हणण्यापुरतं नव्हे, तर जे वचन आपण दैनिक जीवनात सकाळी देतो त्या वचनावर आपण जीवनात चालतो का? आता कोण चालते कोण नाही चालत मी कोणाला म्हणणार नाही, कारण प्रत्येकाने आपल्या अंतःकरणाला विचारा की बाबांनी तत्व शब्द नियम दिले आणि मी ते नियम आपल्या जीवनात कितपत आचरण आणतो हे आपल्या अंतःकरणाला विचार की मी जे सकाळी विनंती केली तर सायंकाळी प्रार्थना करेपर्यंत माझ्याकडून कोणत्या कोणत्या चुका झाल्या, मी कुठं चुकलो याच्या आत्मशोधन सेवकांनी करायला पाहिजे. आज काही काही सेवक, बऱ्याचशा सेवकाच्या माध्यमातून अनुभव येतो की मला माझी चुकी लक्षातच येत नाही, मी कुठं चुकलो हे मला कळत नाही. त्या सेवकांनी आपल्या अंतःकरणाला विचारायचं, त्यांनी आपलं आत्मशोधन करायचं की मी खरंच मार्गदर्शकांनी बाबांच्या शब्दावर साधे कार्य दिले, त्या साध्या कार्यामध्ये माझे लक्ष, एक लक्ष, एक चित्त, एक भगवान आणि माझ्या मनाची एकाग्रता तयार खरंच झाली का? ह्या गोष्टी जरी साध्या कार्यात होत नसतील तर दैवी शक्तीची आत्मप्रचिती आपल्याला मिळणार नाही. कारण त्या साध्या कार्य देण्यामागे बाबांचा तोच उद्देश होता की आपलं लक्ष सदोदित परमेश्वराकडे लागलं पाहिजे. म्हणून बाबांनी मानव धर्म शिकवण मध्ये लिहून ठेवला आहे या मार्ग भगवत प्राप्त. आणि आज ते कार्य मंडळाच्या माध्यमातून आज खेडोपाडी पोहोचलेली आहे. निंबार्ते साहेबांनी खूप सुंदर मंडळा मंडळाच्या कार्य प्रणालीबद्दल या ठिकाणी सांगितलं.
बाबांनी जे कार्य केले तेच कार्य आज परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर त्यांच्या माध्यमातून आज कार्य होत आहे. मार्गदर्शकांच्या माध्यमातून कार्य होत आहे. ही कृपा निष्काम भावनेने बाबांनी आपल्याला दिली आणि मार्गदर्शकांना सुद्धा तेच कार्यप्रणाली बाबांनी सांगितली. मार्गदर्शक सुद्धा निष्काम भावनेने कार्य देत असतो आणि जो मार्गदर्शक स्वार्थपणा ठेवून कार्य देतो तो या मार्गाचा मार्गदर्शक नाही. त्याला बाबाची शिकवण समजली नाही किंवा तो या मार्गाचा मार्गदर्शक नाही. जो स्वार्थ मनाने कार्य देतो सेवकांना, जो आपला स्वार्थ ठेवतो. आणि आज तुम्हाला माहित आहे की बाबांचे जे स्वप्न होते, आज बरेचसे लोक म्हणतात बाबांचे स्वप्न भंगले, पण विचार करत नाही कोण भंगवले. बाबांचे स्वप्न काय होते याचा सुद्धा विचार करत नाही. सेवक स्वार्थापोटी. अरे ज्या दिवशी आपण मार्गाशी जुळलो त्या दिवशी काय घेऊन जुळलो, काय घेऊन मार्गदर्शकांच्या घरी गेलो या ठिकाणी सांगितलंय. काय घेऊन मार्गदर्शकांच्या घरून आपण परत गेलो त्या दिवसाची आठवण करा. त्या दिवसाची जरी आपल्याला आठवण राहिली तर मला वाटत नाही की आपल्या जीवनात स्वार्थ निर्माण होईल. परंतु सेवक चतुर है. बाबा बोले सेवक बहुत चतुर है बोले. आणि खरंच सेवक खूप चतुर आहे. अच्छा किया तो मैंने किया, अच्छा किया तो मैंने किया और बुरा किया तो भगवान ने किया, असे म्हणणारे आपल्या सेवक आहेत. आणि अशाच काही स्वार्थी साधू, संधी साधू स्वार्थ ज्यांच्या मनात आला त्यांनी आज बाबांचे स्वप्न भंगवले. बऱ्याचशा संघटना, बऱ्याचशा संस्था निर्माण केल्या. साहेबांनी सांगितलं की याच्यापूर्वी बऱ्याचशा लोकांच्या अंगात बाबा येत होते आणि आताही पण काही लोक म्हणतात की बाईच्या अंगात बाबा येतो. खरंच मार्ग आपल्याला समजला असेल. आणि आज जे बाबांचे स्वप्न भंगले हे आपल्या काही संधी साधू लोकांमुळे, आणि आज ते लोक दूर झाले. नाहीतर होते काय की थोडासा पद मिळाला, प्रतिष्ठा मिळाली, मान सन्मान मिळाला की आपल्याला अहंकार चढून जातो. माझ्यासारख्या मार्गदर्शकाला की मला खूप विचारतात, मला खूप बोलावतात, मला खूप मान सन्मान देतात. मग काही आपले जवळचे व्यक्ती पकडून आपली एक संस्था, एक संघटना उभी करून टाकतात आणि आपल्याच घरून प्रतिमा देणी चालू करतो. कारण मी एक सेवक जुळलो होतो, या मार्गाची माहिती नव्हतानी मी सुद्धा एक सेवक संघटनेशी जुळलो होतो. मलाही घरून फोटो देण्यात आली होती, पण ज्या दिवशी कोणीतरी सांगितलं संगत आणि पंगत, त्या दिवशी पंगत आणि संगत सुटली. त्या दिवशी मला खऱ्या अर्थाने माहीत झालं की बाबांचे कार्य हे काय आहे, बाबांचे कार्य हे कुठून आहे. त्या दिवशी मी निश्चय केला की आपण हे शाखा संघटना सोडलेली बरी, कारण की बाबांचे स्वप्न, बाबांच्या आदेश मंडळाला आहे. आणि दोन हजार सोळा पासून सन्माननीय माझे मार्गदर्शक गिरधरजी लांजेवार साहेब यांच्याकडून कार्य सुरू करून दोन हजार सोळाला त्याग करून हे खऱ्या अर्थाने बाबांचा सेवक झालो. म्हणून मला म्हणावंसं वाटते की महान त्यागी बाबा जुमदेवजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी शरीर रूपाने असते तर गरिबांच्या झोपडीला सोन्याचे दार असते. महान त्यागी बाबा जुमदेवजी शरीर रूपाने असते तर गरिबांच्या झोपडीला सोन्याचे दार असते. आणि आता ते होऊ शकत नाही आणि होऊ बी शकते, पण ते आपल्याला करता आले पाहिजे. एकच असता या मार्गाचा मार्गदाता, एकच असता या मार्गाचा मार्गदाता, असे सतरा पुढारी झाले नसते, असे सतरा पुढारी झाले नसते. टाळ्या कुणी वाजवू नका, एकता एकाग्रता भंग होते. या मार्गाचा मार्गदाता म्हणजे एकच असला म्हणजे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ जे बाबांनी स्थापित केलं चार डिसेंबर एकोणीसशे एकोणसत्तर ला, तो एकच असता, असे सतरा पुढारी झाले नसते तर आज शिकवण इकडे तिकडे गेली नसते. माझ्यासारख्या मार्गदर्शकांनी जरी कार्य बंद केले एखादा वेळेस दारूवाल्या दारूवाल्याचे, तर दुसरा मार्गदर्शक कार्य देऊन राहिला संघटनेचा. दारूवाल्याला कार्य देऊन राहिला, हे वास्तुस्थिती आम्ही पाहून राहिलो डोळ्यात. अरे दारू ज्यांचे मुलं दारू विकतात त्यांना कार्य देऊन राहिला तो मार्गदर्शक स्वतःला मार्गदर्शक समजतो. हे कार्य बाबांचे नव्हते म्हणून तो एकच असता या मार्गाच्या मार्गदाता, तर आज हे स्थिती झाली नसती. आज येतोय भगवान, येतोय भगवान म्हणून म्हणून आपली मनस्थिती जी आहे हे कुठेतरी काही लोक भटकून राहिले.
त्यावेळेस सुद्धा आपण जागलो नाही आणि आता सुद्धा जरी जागलो नाही तर बाबांनी म्हटलंय की जाग जाव सेवक, आगे तूफान आने वाला है. जो जागेगा सो पाएगा और जो सोएगा वो खोएगा. म्हणून संगत हे महत्वाचे आहे. ज्या दिवशी मला संगत मिळाली, आमचे मार्गदर्शक गिरधरजी लांजीवर साहेब यांच्या माध्यमातून, त्यांच्या विचाराच्या माध्यमातून आम्हाला संगत मिळाली, त्या दिवशी आमच्या विचारात परिवर्तन झाला. त्यांनी आमचा आत्मबल वाढवला. आमचं आत्मबल वाढवून आम्हाला चांगले विचार दिले आणि आम्हाला खरंच बाबांच्या शिकवणीनुसार एक कर्म करण्याची क्रिया त्यांनी आम्हाला आपल्या विचारातून सांगितली आणि ते क्रिया आम्ही आज करत आहोत. म्हणून एक त्या संगतीवर एक थोडक्यात विचार सांग की चणे आपण पाहिले आहे, आपल्याला चणे माहित आहे. आमचे जुने लोक ते चणे आहे. चणे जेव्हा गुळाबरोबर असतात ना, ते प्रसाद म्हणून खात असतो आपण. चणे जेव्हा गुळाबरोबर असतात ना, ते आपण प्रसाद म्हणून खात असतो. पण तेच चणे जेव्हा दारू बरोबर असतात ना, आपण चकना म्हणून खात असतो. शेवटी पहा, सांगण्याचे तात्पर्य पहा, शेवटी फरक संगतीचा आहे हो. शेवटी फरक संगतीचा आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटते की गुण मिले तो गुरु बनाव, चित्त मिले तो चेला, मन मिले तो मित्र बनाव, वरना रहो अकेला, वरना रहो अकेला. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.